नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आले दोन हजार चारशे तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे नव्याण्णव, सर्वसाधारण दर आहे साडेसहा हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आले चार हजार पाचशे नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार दोनशे, कमाल दर आहे सहा हजार चारशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यवतमाळ. आवक आलेले दोनशे दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार तीनशे पस्तीस, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे सदुसष्ट रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आले सहाशे तीन क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे सव्वीस रुपये.